हा इथे swimming pool, tree house, tree house आणि मजा मारतात बघा. अरे फुल धमाल यार, अरे वा.
हॅलो गाईस, तुम्ही बघताय gavcho_manus आणि आज आपण swimming पूल मध्ये जाणार आहे.
swimming pool. हा अर्जुनचा मुलगा आहे आणि खूप हुशार आहे आणि त्याला खूप आवड आहे swimming पूलमध्ये पोहण्याची. म्हणून आम्ही आज सगळेजण जमून तिकडे संदेश पवार आहेत त्यांच्या बागेमध्ये जाणार. त्यांची मोठी पोपळीची बाग आहे आणि त्या बागेमध्ये त्यांनी वर ट्री हाऊस बनवलेला आहे आणि ट्री हाऊसच्या बरोबर खाली swimming पूल बनवलेला आहे. सुंदर असं swimming पूल बनवलेला आहे आणि त्या swimming पूलमध्ये आम्ही आता जाऊन आंघोळ करणार आहे, खूप मजा करणार आहे का. तेव्हा तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या इथे त्यांच्या swimming पूलला किंवा नक्की भेट द्या, खूप सुंदर आहे. तिथे तुम्ही पार्टी करू शकता, तिथे आंघोळ पण करू शकता तिथे आणि खूप एन्जॉय करू शकता तिथे.
खाऊ पण.
कोकणामध्ये येऊन तुम्हाला येऊन स्वर्गात आल्यासारखं वाटेल तुम्हाला. तेव्हा याला काही खर्च नाही आहे, फक्त जायचं आणि मजा मारायची बस एवढंच. तर चला आपण डायरेक्ट कुठे swimming पूलला जाऊया. चला बाय.
बाय.
खाली बघ, खाली बघ, पाय खाली बघून चाल. हळदीच्या आडी विसरून जात नाही गो. हा इथूनच khamnyat. मी एकदा चुकलोय आणि खय गेलं म्हणजे बाळूंच्या भागात गेलोय. तेव्हा बाळू म्हणताय म्हशीर होतो, म्हणतो अरे ती हडेखडे, अरे हडेखडे नाही, मी उतला खडे आडू आडू गेले तर उतला तुझ्याकडे येईल मांगराकडे. पास लांब वाटलं रे. पागर कोणी मारलो? ह्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, माहिती आहे ना. हद्द चालू झाली पोपळीच्या भागात. चला ग ये लवकर ये. थंडगार वाटतं बघा आतमध्ये. मागे याचा मी व्हिडिओ बनवलेला आहे. 1 एकरमध्ये 1000 पोपळी लावलेले आहे. आणि मित्रांनो मागे मी बोललेलो की इथे ट्री हाऊस बनवणार म्हणून, swimming पूल आहे बघा आणि ट्री हाऊस म्हणून, आणि त्यांनी ते ट्री हाऊस बनवलेलं आहे, दाखवूया. आणि swimming पूल बस बनवलेलं आहे.
हे त्यांचा खळा आहे. भात कापलं जातं आणि या खळ्यावरती आणलं जातं. हे खळं सुंदर असं. अर्जुन पण आलेला आहे माझ्याबरोबर. आणि हे इथे देव आहे. हा इथे swimming pool, tree house, tree house आणि मजा मारतात बघा. अरे फुल धमाल यार. अरे वा, तर मोठा केलाय नी. जा श्रियान, जा आतमध्ये जा. वेद, कपडे काढणी, जा आतमध्ये जा. श्रियान आतमध्ये जा. <laughs> आमचा वेद आहे, वेद जा. वेद, कपडे काढून जा. ट्री हाऊस आहे बघा, सुंदर खरंच ट्री हाऊस आहे. हा खास मुंबईवरून आलेले आहेत बघा swimming पूलला. हे गोवावाले, हे गोवावरून आलेत.
मला पण दे.
Tree house.
काय टावेल घालतो मस्त.
चला ट्री हाऊसवर आपण जाऊया.
अतो बा काजी ए बाजूया बाजूया.
ट्री हाऊस वर आलोय. खरंच अप्रतिम बनवलेलं आहे. मी मागे बोललेलो आहे बघ. आणि इथून डायरेक्ट swimming पूलचा व्ह्यू आहे, swimming पूलचा व्ह्यू. होय, आपले शशिकांत. ए जंप करो, मारू उडी. उडी मारू का हरकत नाही, मस्त आहे की. उभा पकडू. ठीक आहे. ट्री हाऊस पार्टी करायला एकदम भारी. ए ए पकडून उभा कर, उभा कर, पकडू नको. बघ बघ, उभा ये बघ. पाय मार. उभा राहा, उभा राहा वेद. पाय लाव, पाय लाव. हा पाय लाव. हा जाम मजा मारतो.
उभा राहा दीदी, उभी आणि अशी आहे.
नाक बंद कर, नाक बंद करा.
अरे ही बघ बाय उभी राहते, काय नाही होत.
डरपोक आहे का? थांब थांब थांब, हात मार, हात मार, हात मार, हात मार, हात मार.
ए तसं नको, त्याका नको.
अरे हात मार, हात सोड तू त्याचा.
हे घाबरतोय, घाबरतोय तो.
हात सोड.
खडूळ झाला पाणी.
नाही, नाही, नाही.
पुळीच्या बागा आहेत बघा.
उचलून नाही, उचलून नाही, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा. काय ना, घाबरायचं नाही.
ए बाबा त्याका जाऊ नये पहिलं.
मार इकडे उडी.
नाही, तुम्ही उडी.
मी उडी मारा, इथे मी आहे.
अरे तुम्ही मला खांद्यावर घेऊन
नाही नाही, तू मार, चल, मार, चल.
नाही बाबू ये.
भाजी हळू हा.
अरे कपडे ओले झाले तर जाणार नाही.
नको, बस झालं. आपल्याकडे सुके कपडे नाही भाऊ, प्रश्न आहे. अगं बस कर नेत्रा.
हा नको.
पकड पकड, वर ठेव, वर ठेव.
गाडी नाही, वरती नाही झालं. पाणीतलं पकडून राहू दे.
पकड.
खाली नको जाऊ हा.
हे मला
पाचशे पाच ना पुढं.
डुबणार.
बाबू इकडे बघ, वेद वेद इकडे बघ. आ.
हो ना तू.
या आता एक फोटो काढ.
असं बोलतात असं बोलत नाही.
तिथे बघ, तिथे बघ, तिथे बघ.
हा, काय?
हा गोव्यावरून आलाय.
छान आहे, इकडे लवकर या.
हा हा, तू सांग.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मजा आहे बाबू, छान वाटलं ना? मजा आली ना? मजा आली. चला आता आम्ही निघालोय. आणि माझा इथे ब्लॉग बनवलेलाच आहे, 1000 फोपे, 1 एकरमध्ये 1000 फोपे लावलेला, तो ब्लॉग नक्की बघा. आणि त्यांनी बोलले होते ट्री हाऊस बनवणार, त्यांनी ट्री हाऊस बनवलेला आहे. मालकांची मुलगी, त्यांचा मुलगा. आणि मित्रांनो हे देव आहे तिथे, khamnyatले देव बोलले जाते. इथे दिवाबत्ती केली जाते, केळी पण ठेवलेली आहे, अगरबत्ती केली आणि देवाचं झाड आहे. हे बाबा, हे कसं तुम्हाला काय वाटतं इथे आला तुम्ही, कसं वाटलं तुम्हाला?
थंड होत ना
एकदम मस्त, समाधानी.
हां
येतोस का परत swimming पूल मध्ये?
आणि आता ही गरमी चालू आहे उन्हाळ्याची, त्याच्यात ही अतिशय चांगली सोय केलेली आहे आमची
तू परत येतो?
हां,
संदेश पवार यांनी.
आम्ही आता swimming पूल मध्ये जाणार.
तर तुम्ही
जरूर या, गरमीचा आस्वाद घ्या इथे थंड पाण्याचा, नॅचरल थंड पाणी 24 तास. आणि आमचे शंभू आईर पण इथे आलेले आहे, बोलू शकता त्यांच्याशी तुम्ही 2 मिनिटं.
शंभर.
हे पाच बघ.
धन्यवाद शशिकांत.
आहे, खूप छान.
हां, कसं वाटलं ट्री हाऊस बघून काय वाटतंय तुला?
पोपळीच्या बागा सुंदर, एक नंबर.
हां,
आता ह्या जमान्यात असं कोण काय करत नाही, पण हे आपले संदेश पवार यांनी हे आपली जुनी रूढ परंपरा
आता घरी जाऊन परत जा.
खूप पैसे घालून खूप खर्च करून हे केलं.
एक जपलेली आहे त्याबद्दल.
आणि मित्रांनो सांगायचं म्हणजे हे फ्री आहे, नक्की या तुम्ही.
हां, तर ही परंपरा आपली जपलेली आहे. हे गावच्या आमच्या मुलांना हे आता पुढच्या पिढीला हे अशक्य आहे, पण ह्या जपतो हे मनापासून आभार. असंच.
ते पाणी आहे पोपळींना, मागे मी सांगितलं होतं बघा पाट आहेत, इथे पाणी आहे, 24 तास पाणी असतं. तिकडे नदी आहे, नदीतून पाईप मार्गाने आणलेलं आहे. असं हे दाखव ना
अरे.
फणस ना. अरे घोटी आहे त्याच्या.
खूप मजा येते पण खावतो पण.
मासे धरले मगाशी, पण व्हिडिओ काढलो नाही.
तो मोठं वाटायचं पण.
3 वाटे गेले.
शंभर तर धरून टाक ह्याच्यात. हा, टाक ते, टाक कसं टाक.
आपली सोय केल्यान पिशवी.
मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा आणि आवडलं तर कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. काय चला आता आम्ही निघालो घरी सगळेजण. संध्याकाळ झाली. ह्याच्या swimming पूलला आणि ट्री हाऊसला नक्की भेट द्या. मस्त की जेवण करा, पार्टी करा आणि जीवनाचा आस्वाद घ्या. खूप छान आहे. चला बाय.